झाडं तुम्ही कापता तेव्हा अंतर किती असतो? म्हणजे तुमचे जे ST line असेल किंवा LT line असेल?
5-5, 6-6 फूट कापतात.
हा, कापतात ना? बघून नेरळ साईडला बघून जा. वापस आता चार चार.
पण मग आपण हे म्हणतो की बाबा कणकवली
झाडांचा विषय ना तो ना. ते केबल टाका ना तुम्ही जुनी झाडांची.
साहेब, तुम्ही द्या ना उत्तर. काय आहे, तुम्ही द्या.
वारा आहे साहेब, सांगतो तुम्हाला. आता हे मध्ये जे झालं होतं, ते 13 तारखेला आणि एक 15 तारखेला झालं होतं, तो अवकाळी वादळ होतं. आणि नाही, तेच सांगतो. आणि तुमच्याकडे मध्ये बघा, आपल्याकडे लाईट नव्हती, पाऊस खूप होता.
पूर, पाणी, वारा.
नाही,
पाऊस पडल्याने नाही होत. जेव्हा वारा येतो, वारा आला, तर ते झाड वगैरे कुठून तरी ते येऊन, मी स्वतः बघितलं ते.
साहेब, हे हे झाड वाढलेलं आणि ह्याच्यातून तारा आहेत बघा.
म्हणून बोलतो, हा
आणि हे डायरेक्ट लागलेले आहेत त्याला.
मी काय म्हणतोय, जे उत्तर मी म्हणतोय, तुम्हीच त्याचं उत्तर देताय.
ऍक्सिडेंट नाही होणार का?
झाडं लागतात वारा आल्यावर. मग मी म्हणतोय तेवढ्या पोर्शनला
पडलेच आहेत, लांबून येऊन पडलेले आहेत. असं इतका वारा आहे.
सहकार्य पण केलंय आम्ही आता.
नेट गेलं होतं मध्ये.
केलंय ना. हे दरवेळी जे होतं, तर खोपोली
हो, विषय.
आलं परत.
फॉल्टी झाला म्हणजे काय होतं? झाडं पडण्याव्यतिरिक्त इन्कमर फॉल्टी म्हणजे काय होतं?
तांत्रिक कारण.
त्याचं तांत्रिक कारण द्या.
तांत्रिक, हा. तर कळंबोलीवरनं लाईट गेली.
काय फॉल्ट होतो?
झाडं पडणं वगैरे हाच असतो. अजून काय असतो विषय? पिन इन्सुलेटर झाला, पिन इन्सुलेटर, लाईटनिंग.
हा झाला विषय पावसाळा होता. लाईटनिंग सुद्धा पावसाळ्यामध्ये हार्डली 8 दिवस होता. दोन्ही विषय काढून टाका, ते न पटणारे. मग नाही हो, खोपोली लाईन फॉल्टी आहे.
तांत्रिक.
ती फॉल्टी काय होते दरवेळी? दिवसातून एकदा तरी खोपोली गेले, मग कळंबोलीवर काय केलंय चक्राकार पद्धतीने. काय चक्राकार का? आम्ही बिलं भरत नाही का? चक्राकार साहेब, तुम्ही सर्व्हिस देताय, त्याचे पैसे घेताय, त्याचे जे स्लॅब आहेत ते तुमच्या अखत्यारीत नाही, आम्ही वर बांधले. इन्कमर फॉल्टीची टेक्निकल कारणं आम्हाला द्या. आणि मग जर का झाडं आड येत असतील तर त्या झाडांना गार्डिंग करणं, ते कापणं किंवा तिथून केबल नेणं, हे काम तुमचं आहे का आमचं? मेन
नाहीये. तुम्ही काय करणार, येणार का? मी तुम्हाला रूम देतो राहायला.
रोजचं मोरे साहेब, तो डेली.
नाहीये. तुम्ही काय करणार, येणार का? मी तुम्हाला रूम देतो राहायला.
रोजचं मोरे साहेब, तो डेली. रोजचं मोरे साहेब, तो डेली लाईट जाते. रोजचं मोरे साहेब, तो डेली. रोजचं मोरे साहेब, तो डेली लाईट जाते.